नमस्कार मित्रांनो, कोकणी Mahendra माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर मी चाललो आहे आता आंब्याच्या माळावरती, कोयती आणि काठी घेऊन चाललो आहे. जरा काजूची साफसफाई करायची आहे, तर चाललो आहे तिकडे. थोडीशी साफसफाई केल्यानंतर, जरा गवत बाजूला केल्यानंतर जरा थोडासा जो पारू पडतो तर त्या काजूवर पडला तर थोडासा त्याला पाण्याचा आधार मिळतो. आणि वरून गवत हे झाल्यामुळं ते पूर्ण झाकून गेले होते काजू. आणि थोडीशी साफसफाई जाऊन करणार आहे, जेणेकरून जो वरून पारू पडतो तर त्याचा तो पाणी मिळेल, त्याच्याने ती त्या पानांना थोडासा आधार मिळून ते वाढत जाईल वरती. आता जातोय तिकडे आंब्याच्या माळावरती आणि थोडीशी साफसफाई करून पाण्याचं व्यवस्थापन पण करायचं आहे, पण बघूया आत्ता आत्तापुरतं थोडासा साफसफाई करून रिटर्न येणार आहे. तर तुम्ही कंटिन्यू बघत राहा माझा चॅनल, व्हिडिओ मी कंटिन्यू करतोय पुढे, तुम्ही बघत राहा.